अमेरिकेमध्ये जागोजागी CCTV लावलेले आहेत. केनडीला मारताना लोकांनी घरी CCTVच्या फुटेजच्या माध्यमातून पाहिलं, पण राष्ट्राच्या अध्यक्षाला अमेरिका वाचवू शकली नाही. पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांवर वार करणारा तो इनायत खानाचा असो, शाहिस्ते खानाचा असो, अफजल खानाचा असो, या कुणाचाही असो, वरच्या वर तोडला जायचा. महाराजांच्या शरीराजवळ येऊच शकत नव्हता, कारण महाराजांनी जीवाभावाने जोडलेली माणसं आपल्या डोळ्याची सूक्ष्म दुर्बीण लावून महाराजांच्या देहयष्टीचं रक्षण करण्यात मग्न असायची. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जीवाभावाची माणसं जोडली होती, माणसं. डिअर फ्रेंड्स, जी माणसं एका वर्षाचा विचार करतात ती शेतात बी बियाणं लावतात, जी 10 वर्षाचा विचार करतात ती झाडं लावतात, आणि जे आयुष्यभराचा विचार करतात ती माणसं माणसं जोडतात. त्यामुळं जास्तीत जास्त माणसं जोडा, मित्रमैत्रिणी वाढवा.